हा भाऊ, तुमच्या अं, तुमची इथल्या महायुतीच्या उमेदवारांनी धास्ती घेतली आणि उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेतली, काय कसं वाटतं?
तुम्ही लक्षात घ्या, उदय सामंत सारख्या कॅबिनेट मंत्री महोदयांना स्पेशल हेलिकॉप्टर घेऊन माझ्या विरोधात पत्रकार परिषदेला यावं लागतं. याच्यातच सगळं आलं. महायुतीच्या उमेदवारांना डझनभर नेते माझ्या विरोधामध्ये इथं प्रचाराला आणावे लागतात, राष्ट्रीय अध्यक्षांपासून तर दिल्लीपासून गल्लीपर्यंत, आणि सगळे येऊन माझ्यावरच तुटून पडतायत. याचा अर्थ समजून घ्या की जनतेने ठरवलेलं आहे की शेतकऱ्याच्या लढणाऱ्या शेतकऱ्याच्या लढणाऱ्या पोराला सभागृहात पाठवायचं, हा निर्णय जनतेचा झालेला आहे आणि हा सगळा सर्वे त्यांच्यापर्यंत गेलेला आहे. त्यामुळे त्यांनी जास्ती खाल्लेली आहे. आता गोविंदाला पण आणतायत ते, आज मोठमोठे कॅबिनेट मंत्री आणतायत, मोठमोठे नेते आणतायत. त्यांना किती नेत्यांना आणू द्या, नेते तिकडं आणि जनता आमच्यासोबत राहणार आहे. विजय हा सत्याचा होणार. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. त्यांनी माझ्यावर किती खोटारडे आरोप करू द्या, किती लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू द्या, माझ्या विरोधात बोलण्यासाठी लोकांना ते करोडो रुपयाच्या रकमा द्यायला तयार आहेत माझ्या विरोधात स्टेटमेंट द्यावं म्हणून. एवढी धास्ती त्यांनी खाल्लेली आहे, त्यांच्या तळपायाच्या खालची वाळू सरकलेली आहे आणि अशीच सरकत जाणार आहे. त्यांनी काही केलं तरी विजय हा सत्याचाच होणार.
गाड्या व्यापाऱ्यांसंदर्भात आणि शेतकऱ्यांवर शेतकऱ्यांचं नाव घेऊन आपण मते मागताय असा त्यांचा आरोप आहे.
शेतकऱ्यांचं नाव घेऊन मत मागायचा प्रश्न येतोच कुठे? मी शेतकऱ्यांसाठीच काम करतो ना बावीस वर्षापासून. बावीस वर्ष मी माझं आयुष्य शेतकरी, कष्टकरी, वंचित, भूमिहीन, मजूर, तरुण, ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या बाजूने उभे उभे राहतो. आणि चळवळी करणाऱ्या माणसाचं काम संघर्ष करणं हेच असतं ना. आम्ही न्याय देण्याचं काम करतो लोकांना. कधी आमच्या आंदोलनातून न्याय मिळतो, कधी कमी मिळेल, कधी जास्त मिळेल, पण चळवळी करणं, संघर्ष करणं हे आमचं काम आहे. आणि गाडे प्रकरणात फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांची चिंता आत्ता खासदारांना वाटायला लागली, इतके दिवस का नाही वाटली? त्या शेतकऱ्यांसाठी मी स्वतः कलेक्टर ऑफिसला गेलो, कलेक्टरकडे गेलो, एस पीकडे गेलो, गुन्हे दाखल करून घेतले. त्या शेतकऱ्यांच्या प्रॉ त्या व्यापाऱ्याच्या प्रॉपर्टीवर बोजा चढून घेतला. मी माझे सहकारी विनायक सरनाईक आम्ही प्रचंड वेळ दिला त्या शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आमची भूमिका आहे. खासदारांनी कधी गेले का कधी शिष्टमंडळ घेऊन त्या शेतकऱ्यांसाठी? फक्त रविकांत तुपकरांवर खोटारडे आरोप करायचे, माझ्या पत्नीवर आरोप केले. अहो, ज्या वकिलांनी त्या गाड्या व्यापाऱ्याची जमानत केली, ॲडव्होकेट अजय दिनोदे साहेब, त्यांनी काल स्टेटमेंट दिलं की ही जमानत मी स्वतः केलेली आहे. त्यामुळे माझा संबंध येतो कुठे आणि काय माझा माझ्या नावाचा कुठे उल्लेख आहे त्याच्यामध्ये? आणि संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. एका घरातले चार भाऊ जर चार वेगळ्या वेगळ्या प्रोफेशनमध्ये असतील तर त्या प्रोफेशनमध्ये गेल्यावर ते त्यांचा रोल निभावतात. माझ्या पत्नीचा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही आहे. ॲडव्होकेट अजय दिनोदेंनी ते वकीलपत्र घेतलेलं आहे आणि त्यांनी त्या संबंधिताची जामीन केलेली जामीन केलेली आहे. तो माणूस नऊ दहा का महिने काहीतरी कितीतरी महिने जेलमध्ये होता. पुढचा माणूस, संबंध येतो कुठे आमचा? आणि एवढा पुळका जर खासदारांना आहे तर रणमोडे नावाचा व्यापारी पळून गेला त्यावेळी खासदारांनी शेतकऱ्यांना का न्याय नाही दिला? यांचे भाऊ बाजार समितीचे सभापती होते मेकरचे, त्यावेळी अग्रवाल नावाचा व्यापारी पैसे घेऊन पळून गेला शेतकऱ्यांचे, त्यावेळी यांच्या भावाचं आणि त्याचं संगनमत होतं, याच्यावर का ते बोलत नाही? ढवळे नावाचा व्यापारी पळून गेला, एक वहीद खान पळून गेला, तो जगुडान पळून गेला मलकापूरचा. मग खासदार म्हणून तुम्ही काय भूमिका घेतली शेतकऱ्यांच्या बाजूनं, हा माझा सवाल आहे. का नाही पैसे वसूल करून दिले?
ते म्हणताय की मंत्रालय स्तरावर आम्ही निर्णय घेतो आणि रविकांत तुपकर याचं श्रेय घेतात आणि दिश शेतकऱ्याची दिशाभूल करतात.
त्यांचं श्रेय घेतात.
मंत्रालय स्तरावर निर्णय बिर्णय हे काही घेत नाही, यांच्याकडनं काही होत नाही. जर मंत्रालय स्तरावर तुम्हाला निर्णय घ्यायचा तर सोयाबीन कापसाचा भाव मिळून दाखवा ना तुम्ही. का नाही दिला या वर्षी या वर्षीचा पीक विमा शेतकऱ्यांना अजून पूर्ण तुम्ही? का नाही मिळाली नुकसान भरपाईची रक्कम अजून शेतकऱ्यांच्या पदरामध्ये? तुमची जर तुमचं जर एवढं मंत्रालय स्तरावर तुमची चालते ना, मंत्रालय स्तरावर एवढं तुमचं ऐकलं जातं, तर सोयाबीनला दहा हजार कापसाला पंधरा हजार भाव मिळून द्या. चॅलेंज आहे आपलं, सव्वीस तारखेपर्यंत मिळून द्यावा त्यांनी सोयाबीन कापसाला भाव, एवढी तुमची चालते आता.
हे रविकांत तुपकरांची लाट आहे का विचारल्यावर ते म्हणताय रविकांत तुपकरांची काही लाट वाट नाही आहे, प्रतापरावांची लाट आहे, तेच निवडून येणार आहे.
रविकांत तुपकरांची लाट नाही तर कॅबिनेट मंत्र्याला स्पेशल हेलिकॉप्टर घेऊन बुलढाण्यात माझ्या विरोधात पत्रकार परिषद का घ्यावी लागते? माझ्या विरोधात बोलण्यासाठी लोकांना करोडो रुपयाच्या रकमा का कबूल केल्या जात आहेत? जे पी नड्डांच्या सभेत लोकांनी काल पाठ का फिरवली? गोविंदाला माझ्या विरोधात प्रचाराला आणलं जातं, मोठमोठ्या लोकांना माझ्या विरोधात प्रचाराला आणलं जातं. स्वतः उद्धव ठाकरे साहेबांना काल माझी दखल घ्यावी लागली की अपक्ष निवडून जाऊन तिथं काही करू शकत नाही. पण मी त्यांना सांगितलं की म्हणजे गंजीखाना पेटवायला एका आकड्याची गरज असते, ढिगभर आकड्याची गरज नसते. काम करनेवाला रहा तो एक आदमी कुछ भी कर सकता है. त्यामुळं या मोठमोठ्या नेत्यांना माझी दखल घ्यावी लागते. आणि जर मी दखलपात्र नाही आहे, मी स्पर्धेत नाही आहे, तर मग माझ्या विरोधात पत्रकार परिषदा घेऊन गरळ का ओकता? सकाळपासून संध्याकाळपर्यंत माझं नाव का घेता? मला आनंद एकच आहे की एका गरीब शेतकऱ्याच्या पोरानं या सगळ्यांना गल्लीबोळात फिरायची वेळ आणली, याच्यातच आमचा विजय.
त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराबद्दल ब्र शब्दही काढला नाही, तुमच्याबद्दलही सगळे आरोप केले. प्रतापरावांचे मते आपण घेणार आहे अशी त्यांना धास्ती आहे का?
नाही नाही, मी कुणाची मतं घेणार नाही. माझ्यासोबत जी मतं आहेत जिल्ह्यातली ती मतं मी घेणारच आहे. आणि मी फाईटमध्येच आहे ना, म्हणजे महायुतीच्या उमेदवाराची फाईट माझ्याशी आहे, माझी फाईट त्यांच्याशी नाही राहिलेली. आता लक्षात ठेवा तुम्ही, तुम्ही सर्वे घ्या सगळे. अहो, ज्या अर्थी मुख्यमंत्र्याच्या पी एला इथे येऊन बसावं लागते आणि लोकांना मॅनेज करून माझ्या विरोधात पैशाचे आमिषे द्यावे लागतात, उदय सामंत साहेबांसारख्या उच्च दर्जाच्या कॅबिनेट मंत्र्याला स्पेशल हेलिकॉप्टर घेऊन रविकांत तुपकरच्या विरोधात यावं लागतंय. इसमें सब आ जाता है, हमें तो आनंद है. किती किती मंत्री येत आहेत त्यांच्या आमच्या विरोधामध्ये. आणि एवढं जर प्रतापराव जाधवांना स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास आहे तर एकाही मंत्र्याची सभा न घेता स्वतःच्या नावावर त्यांनी मतं मागून दाखवावी. काल एक तास भाषण केलं ते नड्डा, आपले काय ते राष्ट्रीय अध्यक्ष काय त्यांचं नाव, नड्डाजी, एक तासाच्या भाषणामध्ये प्रतापरावांनी काय काम केलं त्यांनी काहीच सांगितलं नाही.
नाही.
तुमचीच तंबाखू तंबाखून तुमचा चुना मोदीच्या नावानं मला फोकटात निवडून आणा असा धंदा केला आहे इतके वर्ष. हजारो कोटीची माया जमवली, लोकांसमोर जायला तोंड नाही, लोक गावागावातनं काढून देतात, जिकडं तिकडं रविकांत तुपकर पाना पाना लोक म्हणतात, म्हणून यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि काही जरी प्रयोग यांनी केले, माझ्या विरोधात किती खोटारडे आरोप केले, Social मीडियात किती व्हिडिओ मॉर्फ करून टाकले, जनतेत त्याचा काही फरक पडणार नाही. विजय हा सत्याचाच होणार.
कितीचा लीड भेटेल काय वाटतं?
लीड बीड भेटायला मी काही यांच्यासारखा असं हवेत गप्पा मारणारा माणूस नाही आहे. विजय होणार एवढं मात्र निश्चित तुम्हाला सांगतो.
विजयानंतर तुम्ही भाजपामध्ये जाणार असे सुद्धा वावडी उठवली जाते, काय नेमकं
यांनीच उठवली हो ही वावडी.
यांनी माझ्या मतांमध्ये डिवायडेशन करण्यासाठी, विशेषतः मायनॉरिटीचे वोट, आंबेडकरी समाजाचे वोट डिवाईड करण्यासाठी यांनी त्यांच्यामध्ये जाऊन सांगितलं की रविकांत तुपकर इकडे जाणार आहे. अरे बावीस वर्षात मी कधी कोणत्या पक्षात गेलो नाही. मी चळवळीचा झेंडा कायम ठेवून राहिलो. मी स्वतंत्र निवडणूक लढतो आहे. निवडून आल्यावर मी स्वतंत्रच राहणार, मी इकडे जाणार नाही, इकडे जाणार नाही. हा माझा निर्णय ठाम आहे. ज्या लोकांनी मला लहानाचं मोठं केलं, माझं नेतृत्व घडवलं, मला खिशातले पैसे खर्च करून घामाचे पैसे मला लोकवर्गणी करून इथं निवडणुकीला दिलेले आहेत, त्या सामान्य माणसाची बेमानी आयुष्यात होणार नाही. मी स्वतंत्रच राहणार शेवटपर्यंत.
रविकांत तुपकरांना देवेंद्र फडणवीस खाऊ घालताय असं एक फोटो व्हायरल करून.